नमस्कार, मी डॉक्टर प्रणव देशपांडे. Deshpande आयुर्वेदमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आयुर्वेदाविषयी माहिती बघत असतो, वेगवेगळ्या वनस्पतींची माहिती बघत असतो. तसंच आजच्या भागामध्ये आपण लहान मुलांची प्रतिकारशक्ती कशी वाढवायची, ती टिकवून कशी ठेवायची आणि मुलांना निरोगी कसं ठेवायचं हे बघणार आहोत. ही माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये जरूर विचारा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आजकाल क्लिनिकमध्ये बऱ्याच वेळा अशी तक्रार पालकांकडून ऐकू येते की माझा मुलगा किंवा माझी मुलगी खातच नाही अजिबात, तिच्या खूप मागं लागावं लागतं खाण्यासाठी, किंवा एखादा विशिष्ट पदार्थ आवडीने खाते, तो पदार्थ सोडून दुसरा कुठलाच पदार्थ खात नाही. मुलं खूप हट्टी बनतायत, सांगितलेलं ऐकत नाही आहेत. तर या गोष्टी होत राहतात. तर ते कशामुळे होतात ते आपण आता बघायचं आहे. तर यामध्ये नेमकं काय होतं आहे की मुलं जेव्हा आजारी पडतायत त्यावेळेला आपल्याला लक्षात येतं की त्यांची इम्युनिटी कमी आहे. जेव्हा ती वारंवार आजारी पडतायत, म्हणजे एकदा डॉक्टरांकडं किंवा बालरोग तज्ज्ञाकडे जाऊन आलो, ठराविक काही औषधं घेतली आणि एक 3-4 दिवसामध्ये बरं वाटलं, परत एक 15-20 दिवस गेले आणि परत तो मुलगा आजारी पडतोय. असं जेव्हा वारंवार व्हायला लागतं त्यावेळेला आपल्याला किंवा पालकांच्या लक्षात येतं की आपलं मूल किंवा आपली मुलगी मुलगा सारखं वारंवार आजारी पडतोय, तर तेव्हा त्याची इम्युनिटी कमी आहे का, इम्युनिटी वाढवण्यासाठी काय करायचं, हा प्रश्न पालकांच्या मनात येतो. तर ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मुळात प्रतिकारशक्ती जी आहे मुलांची ती वाढवण्यासाठी आपण काय केलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुलांना आजकाल घरातलं कमी आणि बाहेरचं जास्ती खाण्याची सवय लागलेली आहे. त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे बेकरीचे प्रॉडक्ट्स असतील, ब्रेड, खारी, टोस्ट, बटर, केक असेल. दर आठवड्याला 15 दिवसाला कोणाचा तरी वाढदिवस असतो आणि भला मोठा केक ही मुलं खात असतात. त्यामुळं मैद्याचे जेवढे पदार्थ ही लहान मुलं खातील तेवढा त्यांच्या पोटातला अग्नी जो आहे तो मंद होत जाणार आहे. आपल्या शरीरामध्ये जे 7 धातू आहेत, रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा आणि शुक्र, तर या सगळ्या धातूंचा एक विशिष्ट पोषण निर्माणाचा क्रम आहे. तर त्या सगळ्यांची सुरुवात जी होणार आहे ती पहिली रसधातूपासून होणार आहे. आपण जे काही खाऊ त्या अन्नातून, त्या आहारातूनच रसधातूची निर्मिती होणार आहे. तिथून पुढं रक्त तयार होणार आहे आणि रक्त हा शरीरातला सगळ्यात महत्त्वाचा धातू, त्यातून पुढं मग बाकीचे धातू तयार होणार आहेत. तर आपण किंवा आपली मुलं खात असलेल्या अन्नाची क्वालिटी जर चांगली नसेल, वरून दिसायला खूप छान आहे पण आतून त्याच्यात पोषण मूल्य किती आहेत हे जर आपण बघत नसू तर ती मुलं लवकर आजारी पडणार आहेत. त्यांची इम्युनिटी म्हणावी तशी टिकून राहणार नाही आहे, त्यांच्या पोटातला अग्नी मंद होणार आहे आणि त्यांची भूक कमी होणार आहे. त्यामुळं मुलं स्वतःहून तुम्हाला घरातली पोळी, भाजी, भात वगैरे खाण्यासाठी मागणार नाही आहेत. त्यासाठी आता तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा एकच करायचं आहे, मुलांच्या पाठीमागं लागायचं नाही खाण्यासाठी. तुम्ही वेळ झाल्यानंतर मुलांना जरूर विचारा की पोळी आहे, ही भाजी आहे, तुझ्या आवडीची आहे, तुला खायची आहे का? परंतु मुलांनी जर नकार दिला तर त्यावेळेला तुम्ही त्यांच्या मागं लागू नका, जबरदस्ती त्यांना भरवू नका. मुलं ज्या वेळेला मागतील त्यावेळेला त्यांना ताजं, घरचं आणि गरम गरम अन्न खायला द्या. मुलांची भूक नक्की वाढेल. बाहेरचे पदार्थ जे आहेत, भेळ, पाणीपुरी, पिझ्झा, बर्गर वगैरे ह्यांच्या सवयी लावू नका आणि समजा लागल्या असतील तर त्या हळूहळू करून कमी करा. मुलांचा आहार कसा असला पाहिजे? आपलं शरीर जे आहे ते पंचभौतिक आहे, म्हणजे निसर्गात जी 5 तत्व आहेत, पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश, त्यानुसारच आपलं शरीर बनलेलं आहे. तर निसर्गामध्ये जे बदल होत असतात त्यानुसार आपल्या शरीरात बदल होत असतात. निसर्गामध्ये वेगवेगळ्या ऋतूमध्ये ज्या वेगवेगळ्या भाज्या येतात, जी वेगवेगळी फळं येतात, तर त्या त्या ऋतूमध्ये ते ते पदार्थ मुलांकडून सेवन केले गेले पाहिजेत. त्यामुळं ते आपण घरी आणले पाहिजेत, ते बनवले पाहिजेत आणि मुलांना त्या पदार्थांची सवय लावली पाहिजे. तसेच मुलांचा आहार बनवताना त्यांना घरातील सगळे पदार्थ, सगळ्या प्रकारचे सलाड, त्यानंतर कोथिंबीर, कढीपत्ता, ओवा हे सगळे पदार्थ खाण्याची मुलांना लहानपणापासून सवय लावली पाहिजे. समजा एखाद्या मुलाला एखादी मोठी बहीण असेल आणि ती एखादा पदार्थ खात नाही म्हणून ते दुसरं मूलसुद्धा तो पदार्थ नको म्हणत असतं. तर या गोष्टींकडं आपण लक्ष ठेवून प्रत्येक पदार्थ हा प्रत्येक मुलांनी खाल्ला पाहिजे, ह्याच्याकडं थोडंसं लक्ष दिलं पाहिजे. त्याचबरोबर बरेच जण म्हणतात की वेगवेगळ्या प्रकारची कडधान्य जी आहेत तर ती जास्तीत जास्त घेतली पाहिजेत किंवा स्प्राउट्स घेतले पाहिजेत. तर आयुर्वेदाचं असं म्हणणं आहे की कडधान्य ही थोडीशी वातुळ आहेत, त्यातल्या त्यात मटकी जी आहे ती लहान मुलांमध्ये कृमी उत्पन्न करते, म्हणजे वारंवार जर ती खाण्यात येत असेल तर ती कृमी उत्पन्न करते. तर असे पदार्थ जे आहेत ते थोडेसे टाळले पाहिजेत. याबरोबरच हे बघणं गरजेचं असतं की लहान मुलं जी आहेत तर ती पाणी योग्य प्रमाणात पितात का. बऱ्याच वेळा असं होतं की दिवसभरात अगदी अर्धा ग्लास, एखादा ग्लासच पाणी मुलांकडून पिलं जातं आणि त्यामुळं बऱ्याच मुलांना कॉन्स्टिपेशनचा त्रास होत असतो. तर पाण्याकडं थोडंसं लक्ष दिलं तर ही समस्या सुटू शकते. जेवणाच्या मध्ये सुद्धा थोडं थोडं पाणी घेतलं पाहिजे, पचनसुद्धा चांगल्या पद्धतीने होईल. आत्ताच्या काळातली सगळ्यात महत्त्वाची समस्या मुलांच्या बाबतीत असं झाली आहे की मुलं मैदानी खेळ खेळत नाही आहेत आणि त्याच्याऐवजी फक्त मोबाईल, TV बघण्यामध्ये त्यांचा वेळ जातो आहे. तर शहरामध्ये मैदानं खूप कमी होत चाललेली आहेत. अजूनही गावांकडं, खेड्यामध्ये मैदानं भरपूर प्रमाणात शिल्लक आहेत आणि त्यामुळं शहरातल्या मुलांच्या मानाने गावाकडं असणारी मुलं जी आहेत तर ती निरोगी आहेत, तंदुरुस्त आहेत.
त्यामुळं आपली मुलं मैदानी खेळ खेळतायत का याकडं पालकांनी लक्ष दिलं पाहिजे. आवर्जून वेळ काढून त्यांना मैदानावर खेळण्यासाठी पाठवलं पाहिजे. मैदानावर खेळ खेळल्यामुळं त्यांची जी शरीराची वाढ आहे तर ती चांगल्या पद्धतीनं होणार आहे. खेळ खेळल्यामुळं घाम व्यवस्थित येणार आहे, त्यांना भूक चांगली लागणार आहे आणि एकूणच शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या ही मुलं अतिशय सक्षम आणि खंबीर होणार आहेत. त्यामुळे खेळाचं महत्त्व लक्षात घेऊन मुलांना जास्तीत जास्त खेळण्यासाठी प्रवृत्त केलं पाहिजे. आता यानंतरचा पुढचा महत्त्वाचा भाग म्हणजे निद्रा. निद्रा म्हणजे झोप. तर आहाराचं जेवढं महत्त्व आहे तेवढंच निद्रेचं म्हणजे झोपेचं महत्त्व आहे. मुलांच्या वाढीसाठी झोप अत्यंत आवश्यक आहे. तुमच्या मुलांची झोप ही पुरेशी होते का नाही याकडे तुम्ही लक्ष दिलं पाहिजे. रात्री बऱ्याच मुलांचं जागरण आजकाल होत चाललं आहे, कारण आईवडील लवकर झोपत नाहीत, त्यामुळं मुलंसुद्धा लवकर झोपत नाहीत. तर ते जाणीवपूर्वक लवकर मुलांना झोपवलं पाहिजे, जेणेकरून त्यांच्या रात्रीचा जो पित्त आणि वाताचा काळ आहे तर त्या काळामध्ये मुलं झोपी गेली असतील आणि त्यांच्या शरीरातलं पित्त हे वाढणार नाही आहे आणि कफाची प्रकृती जी आहे मुलांची ती मेंटेन राहील. तर बऱ्याच मुलांना असं होतं की झोप लागत नाही, काही मुलं दुपारी जास्त वेळ झोपतात आणि मग रात्री झोपत नाही. तर झोप लागण्यासाठी म्हणून मुलांना तेलाने मसाज करणं हे खूप गरजेचं असतं. लहान मुलांची काही तेलं मिळतात, त्यामध्ये चंदन बला लाक्षादी असेल, बला तेल असेल, तर ही तेलं जी आहेत ती थोडीशी कोमट करून पाठीच्या मणक्याला खालून वरच्या दिशेनं मसाज करणं अत्यंत आवश्यक आहे. पायाला मसाज करणं आवश्यक आहे. या मसाजमुळं जे आपण तेल लावतोय त्याच्यामुळं त्यांच्या शरीराची जी झीज झालेली आहे तर ती भरून येण्यासाठी मदत होते. त्यांची जी शक्ती दिवसभरामध्ये खेळण्यात गेलेली आहे तर ती गेन होण्यासाठी त्याचा फायदा होतो. तेलाचे भरपूर फायदे आहेत, आपण अभ्यंगाच्या व्हिडिओमध्ये ते बघणार आहोत. त्याचबरोबर अनेक घरगुती उपाय आपल्याला करता येतात, जसं की बऱ्याच मुलांना दूध पिण्याची सवय असते, तर त्यातल्या त्यात चांगलं गाईचं जर दूध मिळालं तर ते तुम्ही मुलांना जरूर देत जावा. त्याच्यामध्ये थोडीशी एक चिमूटभर सुंठ किंवा एक चिमूटभर पिंपळीची पावडर असं घालून जर दिलं तर मुलांची प्रतिकारशक्ती वाढण्यासाठी मदत होईल, कफाचा त्यांना त्रास होणार नाही. त्याचबरोबर थंडीच्या दिवसामध्ये मुलांना रसायन एखादं चालू केलं तरीसुद्धा त्यांची भूक वाढते, स्टॅमिना टिकून राहतो, इम्युनिटी वाढण्यासाठी मदत होते. च्यवनप्राश, ब्राह्मी रसायन असे अनेक रसायन आहेत, तर ती वैद्यांच्या सल्ल्यानुसार मुलाची प्रकृती कुठली आहे त्यानुसार वापरण्यास काही हरकत नाही. त्याचबरोबर अजून एक महत्त्वाचा भाग म्हणजे आपण एका मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेला आहे, सुवर्णप्राशन जे आहे ते मुलांची इम्युनिटी वाढवण्यासाठी, स्टॅमिना टिकवून ठेवण्यासाठी, बुद्धिस्मृती आणि एकाग्रतेसाठी आपण वापरू शकतो. बऱ्याच वेळा असा अनुभव येतो की जी मुलं नियमित सुवर्णप्राशन घेतात तर त्यांच्यामध्ये इतरांच्या मनाने आजारी पडण्याचं प्रमाण खूप कमी होत चाललेलं आहे. तर बऱ्याच आयुर्वेदिक वैद्यांकडे ते मिळतं, ते तुमच्या मुलांना तुम्ही नक्की सुरू करा आणि मुलांना निरोगी ठेवण्यासाठी प्रयत्न करा. थोडा वेळ आपण मुलांच्या शारीरिक आरोग्याबद्दल, त्यांच्या निरोगी असण्याबद्दल माहिती बघितली, त्यासाठी काय करता येईल ते उपाय बघितले. परंतु यामध्ये दुसरा एक महत्त्वाचा भाग लक्षात घ्यावा असा वाटतो, तो म्हणजे तुमच्या मुलांचं मन किती निरोगी आहे त्यावर त्यांचं शरीर निरोगी असणं हे बऱ्याच वेळा अवलंबून असतं. तर त्याकडे सुद्धा थोडं लक्ष दिलं पाहिजे. पूर्वीच्या काळी असणारी एकत्र कुटुंब पद्धती आता बऱ्यापैकी नष्ट होत चाललेली आहे. आता फक्त घरामध्ये आई वडील आणि एक मूल किंवा मुलगी असं काहीतरी चित्र समाजामध्ये बघायला मिळतंय. तर विशेष करून एकटी जी मुलं आहेत, ही एकच अपत्य असलेली आईवडिलांची, तर ती मुलं बऱ्याच वेळा हट्टी आणि रागीट अशी बघायला मिळतात. काही मुलं त्यामध्ये समंजससुद्धा आहेत, परंतु ते आता आईवडिलांच्या प्रकृतीवर, मुलाचं खाणंपिणं काय आहे याच्यावर अवलंबून असतं. पण बऱ्याच वेळा असं होतं की जी मुलं एकटी असतात ना, त्यांना शेअरिंग केअरिंग या गोष्टी काही माहीत नसतात आणि त्यामुळं ती हट्टी बनत जातात. आईवडीलसुद्धा एकटं मुलं आहे म्हणून लाड त्यांचे करत असतात. आजी आजोबा कधी भेटले किंवा कोणी नातेवाईक भेटले तर लाड करत असतात. तर ह्याच्यामध्ये मुलांना शेअरिंग केअरिंग शिकवणं हा खूप महत्त्वाचा भाग आहे. त्याचबरोबर तुम्ही तुमचे नातेवाईक जेव्हा तुम्हाला भेटायला येत असतील किंवा तुम्ही कुणाला भेटायला जात असाल, विशेष करून लहान मुलांना, तर त्यावेळेला चॉकलेट, शेव, फरसाण, केक या गोष्टी त्यांना गिफ्ट स्वरूपात न देता काहीतरी चांगल्या हेल्दी गोष्टी मुलांसाठी देणं गरजेचं आहे. एखादं भाजणीचं थालीपीठ असेल, साळीच्या लाह्या असतील, मिलेट्समधले काही प्रकार असतील, तर मुलांच्या आरोग्याच्या दृष्टीनं ज्या गोष्टी चांगल्या आहेत तर त्या वापरल्या गेल्या पाहिजेत, त्याच्याकडे जाणीवपूर्वक लक्ष दिलं गेलं पाहिजे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा आणि कुठल्या विषयाबद्दल तुम्हाला माहिती जाणून घ्यायची असेल तर ते सुद्धा सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, नवीन माहितीसह. तोपर्यंत नमस्कार.